अध्यक्ष Bachchu Kadu यांच्या वतीनं शेतकऱ्यांच्या आणि दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी आज छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकात चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. दरम्यान याच आंदोलनाच्या ठिकाणी भेट देत माजी खासदार इम्तियाज जलील यांनी बच्चू कडूंच्या या आंदोलनाला पाठिंबा देखील दिलेला आहे. मोठ्या संख्येनं दिव्यांग बांधव असतील किंवा मग शेतकरी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि याच मोर्चाला इम्तियाज जलील यांनी देखील कुठेतरी समर्थन दिलेलं आहे, पाठिंबा दिलेला आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष Bachchu Kadu यांच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात येत होता विविध मागण्यांसाठी, मग त्या शेतकऱ्यांची असतील किंवा मग दिव्यांगांच्या मागण्या असतील, या मागण्यांसाठीच आज छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौक या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. दरम्यान याच आंदोलनाला माजी खासदार इम्तियाज जलील यांनी पाठिंबा दिलेला आहे. या संदर्भातले सगळे अपडेट्स देतात मोहसिन शेख, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. मोहसिन, सध्याचे अपडेट्स काय मिळत आहेत? खरं तर आंदोलन केलं जात आहे, चक्काजाम आंदोलन केलं जात आहे, त्यामुळे आता त्या ठिकाणी वाहतूक देखील विस्कळीत होण्याची शक्यता आहे. शिवाय इम्तियाज जलील यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दर्शवलेला आहे. सध्याचे अपडेट्स काय कळतायत?
नक्कीच क्रांती चौकात चक्काजाम आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. हे थोडेसे व्हिज्युअल दाखवण्याचा प्रयत्न करतो. क्रांती चौकातील जे जालना रोड आहे त्या ठिकाणी आता आंदोलकांनी ठिय्या मांडलेला आहे आणि त्यामुळे या चारी बाजूची वाहतूक जी आहे तर ठप्प झालेली आहे.
हो.
काही वेळापूर्वी या ठिकाणी आंदोलकांनी टायर देखील आणले होते पेटून देण्यासाठी, मात्र पोलिसांनी हे टायर देखील ताब्यात घेतलेले आहे आणि मोठा पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी पाहायला मिळतोय. काही वेळातच जे आहे तर Bachchu Kadu या ठिकाणी दाखल होतील. काही वेळा त्यापूर्वीच इम्तियाज जलील हे देखील या ठिकाणी येऊन गेले, त्यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला आहे. स्थानिक काँग्रेसच्या नेत्यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दर्शवलेला आहे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा दिव्यांग यासाठी हे सगळं आंदोलन सुरू आहे आणि आंदोलनाचा ताबा आता म्हणजे जालना रोडवरील ताबा आता जो आहे तर आंदोलकांनी घेतलेला आहे. शहरातील मुख्य चौक असलेला क्रांती चौक जे आहे तर आता वाहतुकीवर पूर्ण इथे बंद पडलेली आहे आणि या ठिकाणी आंदोलक जे आहे तर आता रस्त्यावर उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
मोहसिन, प्रशासनाकडून काही सांगण्यात आलंय काय? आंदोलकांसोबत काही बातचीत करण्याचा प्रयत्न झालाय?
नक्कीच काही आंदोलक आहे, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू.
हो.
काय मागण्या आहे,
या गेल्या वर्षापासून माझा शेतकरी राजा अनेक हजारोंनी आत्महत्या करीत आहे, पण अनेक वेळा मान्य श्री Bachchu Kadu यांनी त्यांना विनंती केली, माझा 125 किलोमीटर पायी चालले की माझ्या शेतकरी राजाची कर्जमाफी करा.
आता मागणी काय, आंदोलन कशासाठी?
आमची एकच मागणी की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा आणि माझ्या अपंग बांधवाला 6,000 रुपये मानधन मिळावं, यासाठी आज आंदोलन केलं आहे.
आपण जर बघितलं तर जोरदार घोषणाबाजी देखील सुरू आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण करा, या एकूण मागण्यांसाठी हे सगळे प्रहार संघटनेचे आंदोलक आक्रमक झालेले आहेत. थोड्या वेळात Bachchu Kadu या ठिकाणी पोहोचतील, मात्र सध्या क्रांती चौकात ठिय्या मांडून इथे रास्ता रोको करण्यात आलेला आहे.
निश्चितच मोहसिन, या आंदोलनावरती तुम्ही असेच लक्ष ठेवून राहा. प्रत्येक अपडेट सातत्यानं तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.